जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि कोल्हापुरात महायुती नेमकी कशा पद्धतीने लढणार अशा पद्धतीच्या अनेक चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत. माझ्यासोबत खासदार धनंजय महाडिक साहेब आहेत बोलण्यासाठी. साहेब, काय नेमकं महायुतीचं ठरलंय?
कोल्हापूरमध्ये आता जिल्हा परिषदच्या निवडणुका होत आहेत. उद्या अर्ज भरायचा अंतिम दिवस आहे. बारा तालुके आहेत. बहुतांश ठिकाणी आम्ही महायुती म्हणून लढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज एबी फॉर्म सगळ्याच पक्षांकडून द्यायचं काम चालू आहे. वाटाघाटी सगळ्याच पक्षांच्या बरोबर गेले आठ दिवस सुरू आहेत आणि फक्त दोन तालुक्यांमध्ये चंदगड आणि करवीर दक्षिण या ठिकाणी भाजप आम्ही स्वतंत्र लढत आहोत, कारण तिथं दोन्हीकडे आमचे आमदार आहेत. बाकी ठिकाणी काही ठिकाणी शिवसेनेबरोबर, काही ठिकाणी राष्ट्रवादीबरोबर, काही ठिकाणी जनसुराज्यबरोबर सोबत लढत आहेत, मैत्रीपूर्ण लढत आहेत. पण एकंदरीत महायुती म्हणून आम्ही प्रयत्न केला की बहुतांश ठिकाणी आपण एकत्र लढण्याचा.
मात्र आपण प्रयत्न करतोय, मात्र शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार संजय मंडलिक साहेब हे मात्र वेगळ्या भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत.
तेव्हा कागल तालुक्यापुरता थोडासा तो एक वेगळा निर्णय त्या सगळ्या मंडळींनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे माननीय नामदार मुश्रीफ साहेब आणि माजी आमदार असणारे संजय बाबा घाडगे आणि समरजित घाटगे भाजपकडून अशा सहा जिल्हा परिषद त्यांनी आता एकत्रित लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पूर्वी शिवसेनेची एकच जिल्हा परिषद जागा होती आणि ती त्यांना काही जास्त अपेक्षा असाव्यात शिवसेनेला, त्यांचं काहीतरी वाटाघाटी झाल्या नसल्यामुळं शिवसेना सेपरेट आणि राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र. मी जसं आपल्याला का सांगितलं की काही ठिकाणी भाजप राष्ट्रवादी आहे, काही ठिकाणी भाजप शिवसेना आहे, काही ठिकाणी भाजप एक एकला चलो रे.
पण मोठा भाऊ भाजपच ठरणार आहे का ह्या सुद्धा सगळ्या जिल्हा परिषदमध्ये?
आज आत्ता सांगता येणं थोडंसं कठीण आहे. उद्या अर्ज भरून झाले की मग साधारण लक्षात येईल, कारण अजून सुद्धा राधानगरी भुदरगड याच्या चर्चा व्हायच्या आहेत, करवीर तालुक्याच्या चर्चा आमच्या चालू आहेत. त्यात आमच्या सीट शेअरिंग किती आम्हाला मिळेल त्याच्यानंतर मग आपल्याला हे थोडंसं चित्र क्लिअर होईल.
पण साधारण अशा चर्चा होत्या की पस्तीस ते चाळीस सीटवरची भाजपकडून मागणी होते.
साधारण तेवढ्या जागा होतीलच आमच्या सगळ्या मिळून, कारण सदुसष्ट जागा आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही निवडणूक लढवत आहोत, त्यामुळं तीस ते पस्तीस जागांपर्यंत जायला अडचण नाही असं मला वाटतं.
खरं तर जिल्ह्यात एक सगळ्यात चर्चेची जे उमेदवार ते म्हणतात म्हणजे शौमिका महाडिक या सुद्धा निवडणूक लढणार असं लढणार नाही असं काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. मात्र कार्यकर्त्यांचा सुद्धा आग्रह आहे. काय नेमकी त्याच्याबाबत भूमिका असणार आहे?
शौमिका महाडिक यांना जिल्हा परिषदेचा अध्यक्षपदाचा अनुभव आहे, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, परंतु त्यांचा जो मूळ मतदारसंघ होता तिथं आरक्षण पडल्यामुळं त्यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलेला होता काही दिवसापूर्वी. परंतु आज आता शेवटचा दिवस आहे आणि भादोले मतदारसंघामधील जवळजवळ आठ दहा गावातील एकशे दोनशे कार्यकर्ते ते आज इथं आलेले आहेत आणि त्यांनी सगळ्यांनी आग्रहाने, ज्याच्यामध्ये अकरा इच्छुक आहेत, जे भारतीय जनता पार्टीकडून किंवा अन्य पक्षांकडून इच्छुक होते ते सगळेच आता त्यांचं सगळ्यांचं मत आहे की शौमिका महाडिकांना आमच्या इकडे उभा केलं तर आमच्या सगळ्यांचं एकमत होईल, आम्ही त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून देऊ, आम्हाला असा एक आश्वासक चेहरा पाहिजे विकासाच्या दृष्टिकोनातून आणि काहीही करून तुम्ही त्यांना आमच्याकडे उभा करा, अशी मागणी त्यांनी आता जस्ट केलेली आहे. मी थोडासा त्यांना वेळ मागितलेला आहे, कारण मला महाडिक साहेबांशी, शौमिका महाडिकांशी या विषयावर चर्चा करावी लागेल. कुंभोज मतदारसंघामध्ये सगळ्या लोकांची मागणी आहे, कुंभोज मतदारसंघाचे लोक सगळे आलेले आहेत.
खरं तर महायुतीचे काही अ, अनेक अ, वर्षांपासून काम करणारे कार्यकर्ते सुद्धा काही ठिकाणी बंडखोरी करण्याची तयारीत आहेत, कारण काही जणांना उमेदवारी जी आहे ती मिळालेली नाही.
हे पहा, हे आता निवडणूक म्हटलं की थोडंसं ते होते, गेले पाच दहा वर्षानंतरही निवडणूक व्हायला लागलेली आहे, जवळजवळ आठ दहा वर्षानंतर, आणि खूप लोकांनी तयारी केलेली आहे, अनेक लोकांना अपेक्षा असते. युती झाली की मग काही लोकांच्यावर अन्याय होतो. युती जरी नाही झाली, स्वतंत्र लढायचं म्हटलं तरी एका एका जागेसाठी चार चार पाच पाच इच्छुक असतात. आपण सर्वांना उमेदवारी देऊ शकत नाही. त्यातल्या त्यात सगळ्यांचं सर्वानुमत घेऊन, मेरिट बघून, थोडीशी ताकद बघून आणि बाकीच्या लोकांच्या, गावच्या लोकांच्या विचारांना आपण उमेदवारी ठरवत असतो. याचा अर्थ असा होत नाही की बाकीच्यांच्यावर आपण अन्याय केला. उमेदवारी एकालाच कोणाला तरी द्यावं लागेल आणि बाकी सगळ्यांनी मदत करायची असती. परंतु एखादा, आता तुम्हाला माहिती आहे की लोक थोडेसे जास्त ॲग्रेसिव्ह झाले आहेत, लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत आणि पक्षही आहेत त्यांच्यासाठी अवेलेबल. जर एखाद्या पक्षाकडून नाही मिळालं तर ते दुसऱ्या पक्षाकडे जाण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. परवा महापालिकेला आपण बघितलं, तशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. थोडंसं ते होत असतं. अर्ज भरून झाल्यानंतर माघारीच्या दिवसापर्यंत तोही प्रयत्न करायचा असतो की बाबा अपक्ष किंवा बंडखोरी केलेल्यांना थांबवण्यासाठी विनंती करायची असते, ते पण प्रक्रिया सगळी होईल.
खरं तर नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी महाडिक आणि पाटील गट एकत्र आल्याचं पाहायला मिळतं. जिल्हा परिषदमध्ये सुद्धा अशा पद्धतीने काय असणार आहेत काय सूत्र काय?
नाही, महापालिकेतही आम्ही कधी महाडिक आणि पाटील एकत्र आलेलो नाही. जिल्हा परिषदला तर अजिबात कुठं आम्ही एकत्र येणार नाही आहे. एकत्र येण्याचा काही प्रश्नच येत नाही.
नक्कीच जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि भाजपची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे याबाबत आढावा जो आहे तो खासदार धनंजय महाडिक यांनी दिलेला आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.